नमस्कार, Mann ki Ashaमध्ये आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे नारळाची चटणी, ओल्या नारळाची. तर ही चटणी तुम्ही इडली, डोसे, मेदूवडा असं खाऊ शकता त्याच्याबरोबर. आणि अशी जबरदस्त अशी अप्रतिम अशी चटणी बनवते ना, तर मी सांगितल्याप्रमाणे अशी बनवून पहा एकदा, तर खूप आवडेल तुमच्या घरच्यांना तुम्हाला. तर त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हिरवी मिरची, कोथिंबीर धुवून घेतली आहे स्वच्छ आणि ओलं नारळ बारीक असे तुकडे करून घेतलेत मिक्सरमध्ये, म्हणजे बारीक होईल, अडकणार नाही, असे पातळ काप करून घ्यायचे. आणि ही आहे भाजकी डाळ. आणि फोडणीसाठी आपल्याला घ्यायचं आहे जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि मीठ. बस हे एवढं सगळं आपल्याला साहित्य लागणार आहे. आणि तेल.